ध्यानमुद्रा. आपण आता करणार आहोत प्राणायामचा अभ्यास. पहिला प्राणायाम भस्त्रिका. डीप ब्रिदिंग, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. ध्यानमुद्रा. आपण केवळ व्यायामाच्या प्रक्रिया केल्या तर आपलं हार्डवेअर ठीक होईल, पण सॉफ्टवेअरच्या फाईल न ओपन झाल्यामुळे आपण रोगापासून वाचणार नाही. मग रोगापासून वाचायचं असेल, इतर सर्व समस्यांपासून वाचायचं असेल तर आपल्याला प्राणायाम करणं आवश्यक आहे. आणि साधी साधी क्रिया आहे. आपल्या एक एक सेलला पुरेसा ऑक्सिजन मिळाल्यामुळं एक एक सेलचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर ठीक होणार आहे. केवळ नियमित रूपात आपण दीर्घ श्वसन जरी केलं तरी सुद्धा आपल्याला संपूर्ण आरोग्य भेटणार आहे. केवळ दीर्घ श्वसन, कारण आपल्यात सर्वात कमी कोणाची आहे? ऑक्सिजनची आहे. आणि सर्वात जास्त जरूरत कशाची आहे? ऑक्सिजनची आहे. खायला प्यायला नसेल काही दिवस चालेल, पण ऑक्सिजन काही दिवस काय, काही क्षण नसलं तरी चालणार नाही आहे. म्हणजे ऑक्सिजनची जादा जरूरत आहे किंवा किंबहुना ऑक्सिजनच आवश्यक आहे. तर यासाठी आपल्याला हे दीर्घ श्वसन 24 तास म्हटलं तरी आपण दीर्घ श्वसनाची जर सवय लावली आणि हेतुपुरस्सर आपण जर दीर्घ श्वसन करत राहिलो तर आपल्याला दुसऱ्या कोणत्या क्रिया करण्याची फारशी आवश्यकता पडणार नाही. सामान्य आरोग्य प्राप्तीसाठी हे लक्षात घ्या. उच्च कोटीचं जीवन प्राप्त करायचे तर मग आपल्याला योग साधण्यामध्ये वेगवेगळ्या क्रिया प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता थांबूया. यानंतर आपण करणार आहोत सर्वात महत्त्वाचा प्राणायाम कपालभाती. अपान मुद्रा लावायची आहे. शरीर डिटॉक्स होतं आणि आपण नाकाने जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढा जोर लावायचा आहे बाहेर श्वास टाकण्यासाठी. संपूर्ण शरीर एक तर डिटॉक्स होत आहे, शरीरामधले सर्व टॉक्सिन्स बाहेर पडत आहेत, शरीराची शुद्धी.
बघा, आपण जेवढा नाकाने श्वास घेतो त्याच्यामधून ऑक्सिजन आतमध्ये शोषला जातो हिमोग्लोबिनकडून आणि तो संपूर्ण शरीराला सप्लाय केला जातो आणि तिथून आलेला कार्बन हा त्वचेमार्फत किंवा लंग्समार्फत बाहेर टाकला जातो. तर जेवढा आपण घेतो तेवढा बाहेर जात नाहीये. मग जेव्हा आपण कपालभाती करतो तेव्हा आपण जोर लावतोय. हा जोर लावल्यामुळे आपल्या फुफ्फुसामध्ये जो काही कार्बन हिमोग्लोबिनने सोडलेला आहे तो जास्तीत जास्त कार्बन बाहेर टाकला जातोय आणि याच्यासाठी आपल्याला जोर लावायचा आहे. नाकाने शिंकायला किंवा नाकाने हवा बाहेर टाकायला थोडं शक्ती लावायची, अतिरिक्त शक्ती लावायची आहे. चेहऱ्यावर प्रसन्न भाव, पोट आपोआप आत खेचलं जात आहे. पोटाच्या सर्व अंगांचा, kidney, liver, intestine, pancreas, gallbladder, prostate, uterus, ovary या सर्व अंगांचा सुंदर व्यायाम होतोय. आपल्या घरातले सुद्धा कोणी परिजन किंवा आजूबाजूचे असतील त्यांना सुद्धा आपण सांगू शकता की आपल्याला येता येत नाही तर आपण या फेसबुक लाईव्ह असतो POPATRAO KADAM या नावाने, तर तो ओपन करून लाईक करून शेअर करा आणि बघत बसा आणि करा, घरातल्या घरात जेवढं काही होईल तेवढं करा. असा प्रचार आपण केला पाहिजे. रोज लाईव्ह असतोच, मग तो घरातल्या लोकांना पण सांगा, बाजूच्या लोकांना सांगा आणि फ्रीमध्ये. आणि यूट्यूबवर POPATRAO KADAM टाकलं तर कायमस्वरूपी मिळेल. फेसबुकवर काही दिवसांनी तो डिलीट होतो, फेसबुकवर कायमस्वरूपी राहत नाही. फेसबुकवर तो काही दिवसांनी आपोआप डिलीट होतो, पण यूट्यूबवर कायम राहतो, परमनंट.
Kidney, liver, intestine, pancreas, gallbladder, prostate, uterus, ovary यामध्ये वर्षानुवर्ष जे टॉक्सिन्स साठलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपला एक एक अंग जाम झालेला आहे, त्याची मुवमेंट जेवढी व्हायला पाहिजे तेवढी होऊ शकत नाही आहे. कचरा भरलेला आहे, तो कचरा निघाल्याबरोबर त्या प्रत्येक अंगामध्ये लचिलापण, फ्लेक्झिबिलिटी येणार आहे आणि त्यांचं आकुंचन प्रसरण योग्य प्रकारे होणार आहे. लिव्हरकडून पाचक रस योग्य प्रमाणात सिक्रेट होणार आहेत. पॅनक्रियाजकडून 90% पाचक रसही निर्माण होणार आहे आणि 10%चं काम इन्शुलिन निर्माण करणार आहे. हे कार्य अव्याहत योग्य प्रकारे चालेल. आपण आहार बिघडलेला आहे आपला, त्याच्यामुळं चुकीचा आहार घेतल्यामुळं काही जे आहारामध्ये डायजेस्ट न होणारे जे पदार्थ आहेत ते आपल्या वेगवेगळ्या अंगामध्ये, नसनाड्यांमध्ये जाम होऊन बसतात. मग आपल्या वेगवेगळ्या अंगाचं कार्य मंद गतीने चालतं किंवा कधी काळी बंद होतं. किडनी कार्य करत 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 जास्तच चुकीचे पदार्थ खात असल्यामुळं त्या किडनीमध्ये टॉक्सिन जाऊन जाऊन किडनी एक वेळ रक्तशुद्धीचं कार्य करायचं बंद करते, मग डायलिसिसवर जातं, रक्त शुद्ध करून भरलं जातं. काही गरज नाही आहे. कपालभाती करा, लिंबाचा पाला सकाळी खा, संध्याकाळी पिंपळाच्या पानाचा रस घ्या. कितीही क्रिएटिनिन लेवल असू द्या, एक महिनाभरात एक नया पैसा खर्च न करता किडनी पूर्ववत होते. लिंबाच्या पानाचा रस सकाळी घ्यायचा आणि असंही नेहमी थोडा थोडा मधून मधून आठवण होईल तेव्हा लिंबाच्या पानाचा रस, पिंपळाच्या पानाचा रस घेत राहिलं तर जीवनभर किडनी खराबच होणार नाही. आजकाल मुलांना कुरकुरे फुरफुरे काही असे पदार्थ लोक अगदी लाडाने घेऊन देतात आणि खायला देतात, डब्यामध्ये सुद्धा देतात, पण त्यांना माहीत नाही की याच्यामुळं किडनी जास्तीत जास्त खराब होणार आहे. आणि लहानपणामध्ये किडनी म्हणा किंवा लिव्हर म्हणा, पॅनक्रियाज हे अंग अतिशय कोमल आहेत, त्याच्यावर ताबडतोब वाईट इफेक्ट होतो आणि तो जीवनभर त्याला तो त्रास भोगावा लागतो आणि ह्याचं पाप आई वडिलांना लागणार आहे. त्यामुळं काय करायचं ते ठरवा.
मॉलमध्ये फिरायला गेले, मुलाने काय मागितलं, हा बोट केलं की ते लगेच घेऊन देतात. मग ते काय आहे, कसलं आहे, खाण्यालायक आहे का नाही आहे, त्याच्यामध्ये काहीतरी केमिकल. ही शातीर लोक काय करतात, मुलांना लत लागावी एखाद्या पदार्थाची म्हणून एक विशिष्ट प्रकारचे द्रव्य त्याच्यात टाकतात, केमिकल टाकतात आणि त्याच्यामुळं मुलांना त्याची लत लागते. ते सोडून मूल दुसरं घ्यायची इच्छाच करत नाही, तेच पाहिजे आणि तिथंच पाहिजे. आमच्याकडे एक अधिकारी होते, त्यांना पान खायची त्या विशिष्ट पानवाल्याकडे खायची जी सवय लागली होती, म्हणजे काहीतरी तो विशिष्ट त्याच्यात केमिकल टाकत होता. तर ते गावाला जरी गेले 15 दिवस, 15 दिवसाची पानं एकाच वेळेस बांधून घेऊन जात होते ते. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे दुसरं कुठेही पान चालतच नाही त्यांना. मोठ्या माणसाची अशी स्थिती आहे, मग लहान मुलांची काय, तू काय. नाकाने जेवढा आपण जास्तीत जास्त ताकद लावू, नाकाने श्वास बाहेर टाकल्या तेवढी आपल्या लंग्समध्ये जो कार्बन आहे तो सहजपणे बाहेर फेकला जाणार आहे आणि लंग्सची पूर्ण शुद्धी होणार आहे. 7 करोड 20 लाख वायुकोश आहेत, 7 करोड 20 लाख वायुकोश आहेत आपल्या या लंग्समध्ये. दोन्ही लंग्समध्ये 7 करोड 20 लाख छोटे छोटे बलून आहेत, बलून. आणि त्याच्यामध्ये आपण नाकाने घेतलेला श्वास जातो, हवा जाते, वायू जातो आणि त्याच्यातून ऑक्सिजन कोण ॲब्सॉर्ब करतं? हिमोग्लोबिन. सर्वांचा आवाज आला पाहिजे, एक सेकंद पण एवढा हिमोग्लोबिन. आणि राहिलेली इतर वायू पुन्हा बाहेर जायला पाहिजेत. पण ते आपण ज्या पद्धतीने श्वास घेतो, मंदगतीने घेतो, मंदगतीने सोडतो, त्या ह्याच्या स्टेजमध्ये हा जो अतिरिक्त वायू आहे, इतर वायू जो शरीराला का उपयोगी नाही, तो पूर्णपणे बाहेर टाकला जात नाही. पण जेव्हा आपण कपालभाती करतो आणि थोडीशी नाकाने थोडीशी शक्ती लावून बाहेर हवा फेकतो, तेव्हा हा सर्व वायू आणि कार्बन हा बाहेर फेकला जातो आणि जे 7 करोड 20 लाख वायुकोश आहेत त्यांची शुद्धी होते. आणि मग पुन्हा जास्तीत जास्त वायू आपण या 7 कोटी 20 लाख वायुकोशामध्ये समाहित करू शकतो.
थांबूया. आता यानंतर बाह्य प्राणायाम 3 वेळा करायचा आहे, 3 बंधासह, मूलबंध, उड्डियान बंध आणि जालंधर बंध. आपल्या शरीराच्या आणि जीवनाच्या सर्व कमिया दूर करायच्या असतील तर ही बाह्य प्राणायामची प्रक्रिया जास्त वेळा करायची, अगदी 21 वेळा, 51 वेळा सुद्धा, पण हळूहळू वाढवायचे. आपल्या जीवनामध्ये जे जे कमी आहे असं आपल्याला वाटतं ते पूर्णपणे प्राप्त करायचं असेल तर आपल्याला बाह्य प्राणायाम करून कुंडलिनी शक्ती ऊर्ध्वगामी बनवायची आहे, जिच्याकडे सर्व काही आहे. अपार शक्ती, अपार बुद्धिमत्ता, अपार गुणकौशल्य, अपार ज्ञान, अपार प्रेमभाव, अपार सहनशीलता भाव आणि एकात्म भाव, या सर्व गुणसंपन्न अशी कुंडलिनी शक्ती आपल्याला ऊर्ध्वगामी बनवायची आहे. आता यानंतर आपण करणारे उज्जाई प्राणायाम 3 वेळा. उज्जाई प्राणायाममध्ये 2च बंध लागतात. एक जालिंदर बंध, आपली हनवटी इथे लागते आणि नाभीच्या खालचा भाग आपण वर खेचतो म्हणजे मूलबंध लागतो. मूलबंध आणि जालिंदर बंध, उड्डियान बंध या ठिकाणी लागत नाही उज्जाई प्राणायाममध्ये.
आपलं शरीर, आचार, विचार, उच्चार, व्यवहार सर्व पवित्र बनणार आहे. आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची अपवित्रता राहणार नाही. आपली वाणी प्रभावी बनणार आहे. उज्जाई प्राणायाम. आता यानंतर आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. 3 वेळा. वेळ कमी असल्यामुळं काही स्किप करायला लागतं. चल 5 मिनिट करूया अनुलोम विलोम. अनुलोम विलोम करते वेळेस फार लोक कंटाळा करतात, असे शांत बसलेले असतात, ना कपालभाती करत आहेत ना अनुलोम विलोम करत आहेत, का कोण जाणो. अतिशय उपयोगी आहे. चंद्रनाडी आणि सूर्यनाडीने एकामागं एक, एकामागं एक, एकामागं एक गरम थंडी हवा जाऊन आपल्या शरीराच्या संपूर्ण नसनाड्यांची शुद्धी होणार आहे. आपल्या फुफ्फुसामध्ये जे 7 कोटी 20 लाख वायुकोश आहेत त्यांची शुद्धी होणार आहे. एक साथ गरम थंडी गरम थंडी गरम थंडी हवा जाऊन या बलूनचं किंवा वायुकोशांचं अंकुंचन प्रसरण होत राहून या वायुकोशामध्ये जो सालोसाल कार्बन जाम झालेला आहे तो कार्बन बाहेर पडणार आहे. म्हणून अनुलोम विलोममध्ये जेवढा दीर्घ घेता येईल तेवढा दीर्घ घ्यायचा आहे, जेवढा दीर्घ सोडता येईल तेवढा दीर्घ सोडायचा आहे.
आपल्या संपूर्ण शरीराची शुद्धी आणि त्याच्यामुळे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन योग्य होणार आहे. कसल्याही प्रकारचा कंपवात म्हणा किंवा पॅरालिसिस म्हणा असले प्रकार होऊ शकत नाहीत. क्रॅम्प येणं वगैरे होऊ शकत नाहीये. अनुलोम विलोम, आता एखाद्याला हे पॅरालिटिक अटॅक आलेला आहे, त्यांनी जर दिवस रात्र अनुलोम विलोम केलं केवळ तर 7 दिवसामध्ये तो पूर्ववत होणार आहे. म्हणून अनुलोम विलोम फार महत्त्वाचा आहे. आपला ब्रेन शक्तिशाली बनणार आहे. जेव्हा आपण डावीनं श्वास घेतो तेव्हा उजवा ब्रेन आणि जेव्हा उजवीनं घेतो तेव्हा डावा ब्रेन हा शक्तिशाली बनणार आहे, ब्रेन पॉवर वाढणार आहे. म्हणून अनुलोम विलोम सुद्धा आपल्याला कमीत कमी 15 मिनिट तरी रोज करणं गरजेचं आहे. सूक्ष्म व्यायाम, 8 प्राणायाम आणि काही आसन, मर्कटासन, कंदरासन, भुजंगासन, धनुरासन या थोड्याशा क्रिया जास्तीत जास्त वेळ केल्या की आपल्या शरीरामध्ये पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन योग्य प्रकारे राहिल्यामुळे, योग्य प्रकारे झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ज्या सर्व संपूर्ण शरीरामध्ये ज्या कार्यरत 37 ट्रिलियन सेल्स आहेत त्यांचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर ठीक होणार आहे. त्या आपल्या मूळ स्वभावात परमेश्वरानं जो दिला आहे, जे कार्य दिलं आहे त्याप्रमाणेच त्या हार्मोन्स निर्मिती करणार आहेत. एक एक सेलमधून वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्स निर्मितीचं कार्य परमेश्वरानं नियोजित केलेलं आहे. आणि ते जर झालं तर आपल्या शरीरामध्ये किंबहुना आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या येऊ शकत नाही. आणि जो योग करतो तो व्यक्ती प्रेमाचा महासागर बनतो. प्रामाणिकपणे जो योग करतो तो प्रेमाचा महासागर बनतो. एकाही व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये जर द्वेषभाव येत असेल, एकाही व्यक्तीबद्दल किंवा एखाद्याही प्राण्याबद्दल किंवा एखाद्याही वनस्पतीबद्दल आपल्यामध्ये जर द्वेषभाव येत असेल तर समजायचं आपण आजारी आहोत, आपण बिमार आहोत, आपण परमेश्वरानं दिलेल्या मूळ स्थितीमध्ये नाही. एकाही व्यक्तीबद्दल द्वेषभाव नाही पाहिजे. आणि जर असेल तर तो पूर्ण योग करत नाही असं समजायचं, किंवा आपण स्वतः जरी असेल तर आपण स्वतः पूर्ण योग करत नाहीये असं समजायचं. थांबूया. ओम. आपला प्राणायामचा अभ्यास आता इथे आपण.